अलीकडेच ऑस्ट्रेलिया, युनायटेड किंगडम आणि अमेरिका या देशांनी एक महत्त्वाचा सल्ला जारी केला आहे. या देशातील आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की ज्या नागरिकांनी भारतात रेबीजची लस घेतली आहे त्यांनी ती लस योग्य होती की नाही याची खात्री करून घ्यावी. गरज असल्यास रिप्लेसमेंट डोस घ्यावा. ही बातमी ऐकून अनेकांच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पण खरंच नेमकं प्रकरण काय आहे? खरंच भारतात बनावट रेबीज लस दिली जात आहे का? आणि याचा सर्वसामान्यांच्या जीवावर काय धोका आहे? सगळं सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. गेल्या काही दिवसांपासून एक गंभीर आणि संवेदनशील विषय चर्चेत आहे. ऑस्ट्रेलिया, युनायटेड किंगडम आणि अमेरिका यांसारख्या देशांनी त्याच्या नागरिकांना एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. जर त्यांनी भारतात रेबीजची लस घेतली असेल तर ती लस योग्य होती की नाही याची खात्री करून घेण्यासाठी अमेरिकाने सांगितलं आहे आणि गरज असल्यास रिप्लेसमेंट डोस देखील घ्यावा असं देखील सांगितलं आहे. हा सल्ला सावधगिरीसाठी देण्यात आला आहे, कारण रेबीज हा एक असा आजार आहे जो एकदा झाला, त्याची लक्षणे एकदा दिसायला लागली तर वाचण्याची शक्यता जवळजवळ शून्य असते. त्यामुळे या बातमीने अनेकांच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. रेबीज म्हणजे काय ते पण सांगते. तर मंडळी, सर्वात आधी जाणून घेऊया रेबीज म्हणजे काय. तर रेबीज हा एक प्राणघातक विषाणूजन्य आजार आहे. तो प्रामुख्याने संक्रमित प्राण्यांच्या लाळेमुळे माणसांमध्ये पसरतो. कुत्रा, मांजर, माकड आणि वटवाघूळ चावल्याने किंवा ओरखडल्यावर, लाळ गाळल्यावर रेबीज होऊ शकतो. सुरुवातीला ताप, डोकेदुखी, मळमळ अशी लक्षणं दिसतात. नंतर पाण्याची भीती, जास्त लाळ सुटणे, भ्रम आणि शेवटी मृत्यू होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षणे सुरू झाल्यानंतर रेबीज जवळजवळ शंभर टक्के प्राणघातक असतो. म्हणूनच प्राणी चावल्यानंतर वेळीच लस घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रेबीज हा एक असा आजार आहे, एकदा लक्षणं सुरू झाली की त्याची वाचण्याची शक्यता जवळजवळ शून्य असते. मग अशा आजाराबाबतची शंका निर्माण होत असेल तर थेट जीवाशी खेळ नाही का? भारतात रेबीजचा धोका किती आहे ते सुद्धा सांगते. भारतामध्ये रेबीज हा मोठा सार्वजनिक आरोग्य प्रश्न मानला जातो. राष्ट्रीय रेबीज नियंत्रक कार्यक्रमानुसार दोन हजार बारा ते दोन हजार बावीस दरम्यान सहा हजार सहाशे चौवेचाळीस संशयित रेबीज मृत्यू नोंदवल्या गेले आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दरवर्षी अठरा ते वीस हजार लोक रेबीजमुळे मरतात. त्यातला मोठा टक्का म्हणजे पंधरा वर्षाखालील मुलांचा असतो आणि जवळजवळ छत्तीस टक्के मृत्यू एकट्या भारतात नोंदवला गेले आहे. म्हणजेच भारतामध्ये लस सुरक्षित असणं आणि वेळेवर उपलब्ध असणं अतिशय महत्त्वाचं आहे. संपूर्ण वाद भारतात मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या अभयराब या रेबीज लसीभोवती निर्माण झाला आहे. ही लस इंडियन इम्युनॉलॉजिकल्स लिमिटेड या सरकारी कंपनीकडून तयार केली जाते. गेल्या अनेक वर्षापासून भारतासह अनेक देशांमध्ये ही लस वापरली जात आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या कंपनीला अभयराब लसीचा एक संशयास्पद बॅच बाजारात आढळून आला, ज्याचा क्रमांक होता K A two four one zero four असा होता. त्यानंतर कंपनीने तात्काळ औषध नियमांकन आणि कायदा अंमलबजावणी संस्थांना माहिती दिली आणि तपास सुरू झाला.
तपासादरम्यान दिल्ली, मुंबई, आग्रा, लखनौ, कानपूर, पटना अशा शहरांमध्ये छापे टाकण्यात आले आणि संशयित लसी जप्त करण्यात आल्या होत्या. या जप्त केलेल्या लसींची कसोली येथील केंद्रीय औषध चाचणी प्रयोगशाळेत तपासणी करण्यात आली. या तपासणीत एक महत्त्वाची बाब समोर आली, ती म्हणजे लसीमधील औषध बनावट नव्हते. लस ही मूळ आणि प्रभावी होती, मात्र तिच्या बाह्य पॅकेजिंगमध्ये छेडछाड करण्यात आली होती. तज्ज्ञांच्या मते सरकारी रुग्णालयासाठी असलेल्या लसींच्या पॅकेजिंग बदलून त्या खुल्या बाजारात विकण्यासाठी हा प्रकार केला गेला होता. लस निकृष्ट दर्जाची किंवा बनावट नव्हती. रेबीज हा अत्यंत प्राणघातक आजार असल्यामुळे परदेशी देशांनी कोणतीही जोखीम न घेता त्यांच्या नागरिकांना सावधगिरीचा सल्ला दिला होता. मात्र भारतीय सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञांनी नागरिकांना घाबरू नये असं आता स्पष्टपणे सांगितलं आहे. भारतात प्राणी चावल्यानंतर रेबीजसाठी पाच डोसचं लसीकरण दिलं जातं आणि गंभीर म्हणजे श्रेणी तीनच्या चाव्यामुळे रेबीज इम्युनोग्लोबिन दिलं जातं. त्यामुळे समजा एखादा डोस अपेक्षेप्रमाणे काम नाही करत राहिला तरीही उर्वरित डोस इम्युनोग्लोबिनमुळे पुरेसं संरक्षण मिळू शकतं. दोन हजार बावीसमध्ये केरळमध्ये रेबीजमुळे मृत्यू वाढल्याच्या घटना समोर आल्या होत्या आणि त्यावेळी काही मृत व्यक्तींनी लस घेतली होती अशी देखील माहिती बाहेर आली होती. त्यामुळे लसींच्या प्रभावीतेबाबत शंका निर्माण झाल्या होत्या. मात्र केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या समितीने तपास करून स्पष्ट केलं की हे मृत्यू लसीकरण अपयशामुळे झालेले नाहीत, तर प्राणी चावल्यानंतर जखमा नीट न धुणे, वेळेवर उपचार न मिळणे आणि श्रेणी तीनच्या चाव्यामुळे म्हणजेच इम्युनोग्लोबिन न दिल्यामुळे झाल्या होत्या. एकूणच पाहता बनावट रेबीज लस प्रकरणामुळे लसीपेक्षा औषध पुरवठा साखळीतील त्रुटी आणि गैरव्यवस्था समोर आली आहे. रेबीज लस सुरक्षित आहे, प्रभावी आहे आणि योग्य वेळी घेतल्यानंतर रेबीजपासून जीव वाचवू शकतो. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता प्राणी चावल्यानंतर तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.